हिंदुस्थानात गल्लीपासून दिल्लीपर्यंत ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप विरोधी पक्षांकडून होत असतानाच ईव्हीएम हॅक करता येते आणि निवडणुकीचा निकालही फिरवता येतो याचे पुरावे हाती लागले आहेत असा खळबळजनक दावा अमेरिकेचे गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गबार्ड यांनी केला आहे त्वचारोगणी त्रस्त आहात चिंता सोडा सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार तेही कमी खर्चात इसप गजकर्ण नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर खात्री खात्रीशीर उपचार कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल कासेगाव तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी संपर्क अठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात अठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात ईव्हीएमवर टेस्ला प्रमुख एलॉन मस्क यांनी आक्षेप घेतला होता त्यानंतर आता अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर यंत्रणेनेच ईव्हीएमचे पित उघडे पाडले आहे गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गवाड यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत गौप्यस्फोट केला ईव्हीएम मशीन सहज हॅक केले जाऊ शकते याचे पुरावे हाती लागल्याची माहिती त्यांनी या बैठकीत दिली अमेरिकेच्या गुप्तचर विभागाने ईव्हीएमची पोल खोल केली असतानाही हिंदुस्तानच्या निवडणूक आयोगाने मात्र पुन्हा तोच रागाळवला आपल्या देशात वापरल्या जाणाऱ्या ईव्हीएमची तुलना इतर देशातील ईव्हीएमशी करणे चुकीचे आहे आपले ईव्हीएम हॅक करणे शक्य नाही हे मशीन एका कॅल्क्युलेटर प्रमाणे काम करते असा दावा निवडणूक आयोगाने केला तुलसी गबाड यांच्या दाव्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग गप्प का निवडणूक आयोग सूत्रांच्या हवाल्याने समर्थन करणाऱ्या बातम्या का पेरत आहे असा सवाल काँग्रेसचे सरचिटणीस रणदीप सुरजेवाला यांनी केला सर्वोच्च न्यायालयाने गबाड यांच्या दाव्याची स्वतःहून दखल घ्यावी आणि तपास सुरू करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणीही राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी कालच दोन हजार संचालक ख्रिस वेब यांच्या भूमिकेबद्दल चौकशीचे आदेश दिले आहेत आणि आता ईव्हीएम बाबत हे पुरावे आमच्या हाती लागले आहेत आमच्यासाठी हे मोठे यश आहे असेही गबाड यांनी नमूद केले इलेक्ट्रॉनिक मतदान पद्धती पूर्णपणे असुरक्षित आहे या पद्धतीने होणाऱ्या मतदानात सहज फेरफार करता येतो असे तपासात उघड झाले आहे हॅकरसाठी है। हा डाव्या हाताचा खेळ आहे त्यामुळेच मतदारांचा निवडणूक व्यवस्थेवरचा विश्वास कायम राखायचा असेल आणि निवडणुका पारदर्शक होण्यासाठी देशभरात बॅलेट पेपरवर मतदान सक्तीचे करण्याची आवश्यकता आहे असे तुलसी गबाड यांनी नमूद केले